कविता. माणसा रे तुझी वाणी ठेव सत्याचा मार्ग ध्यानी. माणसा रे तुझी वाणी ठेव सत्याचा मार्ग ध्यानी. स्वच्छता ठेवू मनी होई सुंदर जननी. स्वच्छता ठेवू मनी होई सुंदर जननी. धनाचं रे गाठोड घेऊ नको ते लबाड. धनाचं रे गाठोड घेऊ नको ते लबाड. करू नको भेदभाव धर्म माणुसकी ठेव. करू नको भेदभाव धर्म माणुसकी ठेव. गोरगरिबांची सेवा पुण्य थोडे ते घडवा. गोरगरिबांची सेवा पुण्य थोडे ते घडवा. माणसा रे तुझी वाणी ठेव सत्याचा मार्ग ध्यानी. माणसा रे तुझी वाणी ठेव सत्याचा मार्ग ध्यानी. धन्यवाद.